सबंध महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीचा जागरण गोंधळ हा दर 3 वर्षांनी आपल्या घरी संपन्न होतो आणि गोंधळ संपन्न करत असताना अनेक गोष्टींची पूर्तता ही आपल्याला करावी लागते. तर ह्या जागरण गोंधळामध्ये आपल्या कलेच्या माध्यमातून आई तुळजाभवानीची प्रतिकृती अनेक रंगीत फुलांच्या सहाय्याने आपण तयार करणार आहोत. तर याची सुरुवात आपण आपल्या कुलस्वामिनीच्या म्हणजेच भैरी भवानीच्या पूजनाने करतो आहोत.
गोंधळ मांडीला ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देव्हारा. हे हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग. सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी तेवली ज्योती ग. भंडाऱ्याची मुठ उधळली, पाप जळली कोटी ग.